नाशिकच्या काठेगल्ली अतिक्रमण कारवाईला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिली. Nashik मनपानं बजावलेल्या नोटिशीला ट्रस्टनं सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं. अतिक्रमण कारवाईला स्थगिती देण्याचे आदेश उच्च न्यायालयानं तातडीनं सुनावणी का केली नाही याबाबत सुप्रीम कोर्टात सवाल विचारला. या प्रकरणी आता पुढची सुनावणी 21 एप्रिलला होणार. तर दुसरीकडे काठेगल्लीमध्ये असलेल्या अनधिकृत अतिक्रमित बांधकामांवर पोलीस सुरक्षा कायम ठेवण्यात आली.
350 परवाचे पेपर आहे आमच्याकडे, डॉक्युमेंट्स आहे. तुम्ही बघायला तयार नाही, स्टेला मानायला तयार नाही, बघायला तयार नाही. सुप्रीम कोर्टात आम्ही चाललो, हा विषय तुम्हाला माहीत आहे की तिथं वाद चालू आहे. हा सुप्रीम कोर्टात असून सुद्धा तुम्ही ते स्टे आल्यानंतर तुम्ही कारवाई करू राहिले. हा प्रश्न तुम्ही सगळ्यांना महानगरपालिकेला विचारायला पाहिजे. ही दंडशाही चालू आहे का काय चालू आहे?
कोणाला फ्रॅक्चर झालेलं, कोणाला डोक्याला दगड लागलेले, कोणाला छातीला पोटाला दगड लागलेले, पायाला दगड लागलेले. आणि एवढे दगड एका वेळेस आले कुठून याचा सुद्धा शोध घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मला वाटतं की या संदर्भामध्ये निश्चितपणे सविस्तर शोध घेतला जाईल. जे दोषी असतील त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
दरम्यान याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
काल नाशिकच्या काठेगल्ली परिसरात असलेला अनधिकृत बांधकाम काढण्यात आलेलं आहे आणि मात्र ह्या सगळ्यात परिस्थिती असताना देखील आज बांधकाम काढलेलं असलं तरी पोलिसांचा जो बंदोबस्त आहे तो तशातला तसाच तैनात करण्यात आलेला आहे. खरं तर काल ज्यावेळी अनधिकृत बांधकाम काढण्यात आलं त्यानंतर पोलिसांवर दगडफेक झाली होती. यामध्ये 23 पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी आणि अधिकारी जखमी झाले होते आणि त्यांच्यावरती शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. मात्र तरी देखील ह्या अनधिकृत बांधकाम आहे ज्यावेळी काढण्यात आलं त्यावेळी दगडफेक झाली आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. त्याचवेळी पोलिसांचा जो बंदोबस्त आहे तो मोठ्या प्रमाणात वाढवलेला होता. आज देखील तशीच परिस्थिती आहे. 3 दिवस ह्याच परिसरामध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त असणार आहे. खरं तर याचिका ज्या अनधिकृत बांधकाम ज्या ठिकाणी तोडलं होतं त्यातीलच काही नागरिकांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि या याचिकांवरती सुप्रीम कोर्टाने सुनावणी दिलेली आहे आणि यामध्ये जे उरलेलं अतिक्रमण आहे त्या अतिक्रमणाला न काढण्याचा आदेश जे आहे ते महानगरपालिकेला हायकोर्टाच्या वतीने देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता अनधिकृत जे बांधकाम ज्या साईडने उरलेलं आहे त्या ठिकाणी स्थगिती दिलेली आहे. याबाबत आता महानगरपालिकेला कोर्टात बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांची बाजू मांडण्याचे जे आदेश आहेत ते देण्यात आलेले आहे. महानगरपालिका या सगळ्या पार्श्वभूमीवर आपली काय बाजू मांडणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोनू भिडे सह सागर गायकवाड, zee 24 taas, Nashik.